समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी उच्च माध्यमिक विभागाच्या वतीने महाहदग्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून भिलवडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सीमा शेटे व निकम जिमच्या संचालिका कुमारी पल्लवी निकम या होत्या. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक उच्च माध्यमिक विभागाचे विभाग प्रमुख GS Salunkhe यांनी केले. त्यामध्ये हादग्याचा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. हत्तीच्या प्रतिमेचे सर्व मान्यवरांच्या हस्ते पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रत्येक वर्गातील मुलींनी प्रातिनिधिक स्वरूपात पारंपरिक गाण्यावरती सुंदर नृत्य सादर केली. शाळेच्या क्रीडांगणावर सर्व मुलींनी फेर धरून हादग्याची गाणी म्हटली. त्यानंतर सर्व मुलींनी दांडिया नृत्य सादर केले. या कार्यक्रमात सर्व मुली पारंपरिक महाराष्ट्रीयन साडी परिधान करून आल्या होत्या. हादग्याची माहिती 11वी सायन्समधील अनुराधा कांबळे या विद्यार्थिनीने दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपमुख्याध्यापक VS तेली यांनी आपल्या सांस्कृतिक परंपरा जोपासाव्यात, यातून समाज बांधणी कशी होते हे मनोगतातून स्पष्ट केले. प्रमुख पाहुण्या पल्लवी निकम यांनी मुलींच्या आरोग्याविषयीचे महत्त्व पटवून सांगितले. मुलींना कोणत्या आहाराची गरज असते, कोणते व्यायाम करावेत हे उदाहरणाच्या आधारे आपल्या मनोगतातून स्पष्ट केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सुंदर असे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक PP Patil व प्राध्यापक सौ MB Patil यांनी केले. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक SS More, पर्यवेक्षक VR Sawant हे आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी हादग्याच्या प्रसादाचे शिस्तबद्धरित्या वाटप केले गेले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ भाग्यश्री सूर्यवंशी यांनी केले, तर आभार सौ MB Patil यांनी मानले. उच्च माध्यमिक विभागातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यातून महाहदगा कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.